नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचं पहिल्या दोन महिन्यातील संपूर्ण नियोजन आज आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये कापूस लागवडीपासून सुरुवातीच्या साठ दिवसामध्ये जे काही खत व्यवस्थापन आपल्याला कपाशी पिकाला करायचे आहे, तर त्याच्यामध्ये कोणती खतं द्यायची आहे आणि किती डोस आपल्याला पहिल्या साठ दिवसात कपाशी पिकाला तिथं द्यायचे आहेत. त्याचबरोबर ज्या काही फवारण्या आपल्याला करायच्या आहे तर किती फवारण्या पहिल्या साठ दिवसात झाल्या पाहिजे आणि कोणत्या करायच्या आहे. त्याचसोबत शेतकरी मित्रांनो, पहिल्या साठ दिवसात आपल्या कपाशी पिकाची जी काही सरासरी वाढ आहे तर ही किती फुटापर्यंत असली पाहिजे आणि एका झाडावर कमीत कमी पहिल्या साठ दिवसामध्ये किती फळफांद्या ह्या निघाल्या पाहिजे. तसेच जे काही गळफांदी व्यवस्थापन आहे, अशी एकंदरीत संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ थोडासा मोठा असणार आहे, त्यामुळे सर्वांना विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच तुम्हाला कपाशी पिकाचं संपूर्ण नियोजन हवं असेल आणि तुम्ही आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये उत्पादन वाढीच्या दृष्टीनं पहिले साठ दिवस हे अत्यंत महत्त्वाचे असतात. मग यामध्ये तुमचं खत व्यवस्थापन आणि फवारणी या दोन गोष्टी त्या ठिकाणी अत्यंत काळजीपूर्वक करणे आपल्याला गरजेचे असतं. तर पहिल्या साठ दिवसात जे काही खत व्यवस्थापन आहे तर हे खत व्यवस्थापन आपल्याला कशा पद्धतीने करायचे आहे आणि कोणते डोस द्यायचे, कोणती खतं त्याच्यामध्ये घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जो काही रासायनिक खताचा डोस आहे तर हा कपाशी पिकाला आपल्याला द्यायचा आहे कपाशीचं पीक पंचवीस ते तीस दिवसाचं झाल्यानंतर. खतामध्ये सुरुवातीच्या काळात आपल्याला नत्राचा वापर हा बिलकुल करायचा नाही. जर करायचा तर तो कधी करायचा व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे. पहिलं खत पंचवीस ते तीस दिवसाच्या आसपास तिथं आपल्याला द्यायचं आहे आणि खतामध्ये आपल्याला खूप जास्त रासायनिक खताचा वापर करायचा नाही, म्हणजे एकदाच तीन चार बॅग द्यायच्या नाही आहे, तर एका वेळेस एकच बॅग द्या आणि टप्प्याटप्प्यानं खत द्या, कमी खत द्या, कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन घेण्याचा तिथं प्रयत्न करा. तर पहिलं जे खत द्यायचं आहे तर पहिल्या खतामध्ये तुम्ही दहा सव्वीस सव्वीस एकरी एक बॅग किंवा दहा सव्वीसला पर्याय म्हणून बारा बत्तीस सोळा एक बॅग किंवा शेतकरी मित्रांनो त्याला पर्याय म्हणून नऊ चोवीस चोवीस एकरी एक बॅग असा तुम्हाला पहिला रासायनिक खताचा डोस द्यायचा आहे. त्याच्यामध्ये नत्राचा वापर करायचा नाही आहे, जसं मी सांगितलं. ॲडिशनल तुम्ही सल्फरचा वापर त्या ठिकाणी करू शकता पाच किलो एका एकरसाठी, म्हणजे एक बॅग दहा सव्वीस आणि पाच किलो सल्फर असा तुम्हाला पहिला रासायनिक खताचा जो काही डोस आहे तर तो द्यायचा आहे पंचवीस ते तीस दिवसाची कपाशी झाल्याच्या नंतर. आणि लगेचच त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी आपल्याला कपाशीवरती पहिली फवारणी करायची. तर पहिल्या फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो तुम्हाला पहिली फवारणी जी काही करायची आहे तर पहिल्या फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो तुम्हाला एक कीटकनाशक आणि एक विद्राव्य खत अशी फवारणी करायची. पहिल्या फवारणीत तुम्ही इमिडाक्लोप्राईड किंवा शेतकरी मित्रांनो ॲक्ट्रासारख्या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे आणि त्यासोबत एकोणावीस एकोणावीस या विद्राव्य खताचा वापर करायचा. बाकी जास्त वाढीव खर्च फवारणीमध्ये करायचा नाही आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला दुसरा डोस आणि दुसरी फवारणी कपाशी पिकामध्ये कधी करायची आहे, तर दुसरा खताचा डोस आपल्याला द्यायचा आहे आपलं कपाशीचं पीक हे पंचेचाळीस ते पन्नास दिवसाचं झाल्यानंतर, म्हणजे दोन खताच्या डोसमध्ये आपल्याला वीस दिवसाचं अंतर मेंटेन करायचं आहे. त्याच्यापेक्षा जास्त अंतर नको आणि कमीही नको. दुसऱ्या खताच्या डोसमध्ये सुद्धा शेतकरी मित्रांनो आपल्याला दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा किंवा नऊ चोवीस चोवीस याच खताचा वापर करायचा आहे. आणि दुसऱ्या वेळेस आपल्याला त्याच्यासोबत ॲडिशनली मॅग्नेशियम सल्फेट एकरी पंचवीस किलो द्यायचे. आता दहा सव्वीस सोबत, बारा बत्तीस सोबत किंवा नऊ चोवीस चोवीस सोबत मॅग्नेशियम सल्फेट एकत्र करून द्यायचं का, तर नाही. कारण शेतकरी मित्रांनो मॅग्नेशियम सल्फेट हा दहा सव्वीस किंवा एन पी के जी काही खत आहे त्याच्यासोबत जर दिला तर त्याच्यामधील फॉस्फरससोबत रिॲक्ट होतो आणि फॉस्फरसची जी काही विरघळण्याची क्रिया आहे ती मंदावते, म्हणजे तो विरघळण्याची जी प्रक्रिया आहे तर ती क्रियाशीलता त्याची कमी होते आणि तुमच्या पिकाला मॅग्नेशियम तर मिळतच नाही, परंतु जो काही फॉस्फरस आहे तो सुद्धा चाळीस पंचेचाळीस टक्के त्या ठिकाणी निष्क्रिय होतो, इनसोल्युबल होऊन जातो. त्याच्यामुळे पिकाला तो पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये मिळत नाही. त्याच्यामुळे एकतर एन पी के वेगळं द्या आणि मॅग्नेशियम सल्फेट वेगळं द्या. Magnesium sulphate fully water soluble आहे, जर तुमच्याकडे ड्रीप असेल तर तुम्ही ते ड्रीपना सुद्धा देऊ शकता, पण एन पी के खतासोबत शक्यतो मॅग्नेशियम सल्फेट एकत्र करून देण्याचं त्या ठिकाणी टाळा. त्याच्यानंतर लगेचच आपल्याला दुसरं खत व्यवस्थापन केल्यानंतर परत तीन दिवसांनी दुसरी फवारणी करायची. दुसऱ्या फवारणीमध्ये मी तुम्हाला बरेच काही कीटकनाशकं सांगतो. तर दुसरी फवारणी जी करायची आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला उलाला या कीटकनाशकाचा तुम्ही वापर करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो दुसऱ्या फवारणीमध्ये तुम्ही पंच्याहत्तर टक्के ॲसिपेट घटक असलेलं ॲसिपेट घेऊ शकता. त्याच्यासोबत acephate plus mono, acephate plus imida किंवा ॲसिफेट प्लस ॲक्ट्रा असं कॉम्बिनेशन तुम्ही दुसऱ्या फवारणीमध्ये घेऊ शकता. दुसऱ्या फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो तुम्हाला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, म्हणजे साप पावडर बुरशीनाशक तुम्हाला घ्यायचं आहे आणि बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. पहिल्या फवारणीत किंवा दुसऱ्या फवारणीत तुम्हाला विद्राव्य खत किंवा टॉनिक हे दोनच ऑप्शन आहे. जर पहिल्या फवारणीत तुम्ही एकोणावीस एकोणावीस नाही घेतलं तर एखादं ॲमिनो ॲसिड घेऊ शकता किंवा ह्युमिक ॲसिड घेऊ शकता आणि दुसऱ्या फवारणीत बारा एकसष्ट झिरो किंवा बायोविटा एक्स हे दोनच. त्याच्यानंतर आपल्याला ज्या काही फवारण्यानंतर करायच्या आहे त्याच्यामध्ये टॉनिकचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. अशा पद्धतीनं तुमचं जे काही खत व्यवस्थापन आहे आणि जे काही फवारणीचं नियोजन आहे तर हे पहिल्या साठ दिवसामध्ये तिथं झालं पाहिजे. आता शेतकरी मित्रांनो पहिल्या साठ दिवसात आपल्या कपाशी पिकाची वाढ ही किती असली पाहिजे, तर साधारणतः अडीच ते तीन फुटापर्यंत पहिल्या साठ दिवसात आपल्या कपाशीची वाढ ही होते, जर कपाशीचं पीक तुमचं निरोगी असेल तर. आणि एवढी वाढ जर झाली तर एवढ्या वाढीमध्ये आपल्या कपाशी पिकाला साधारणतः म्हणजे तुम्ही जर नत्राचा वापर केला नसेल तर कमीत कमी पंधरा ते अठरा फळफांद्या अडीच ते तीन फुटाच्या अंतरामध्ये तुमच्या कपाशी पिकाला ज्या आहेत तर त्या निघाल्या पाहिजे, म्हणजे पहिल्या साठ दिवसामध्ये. हे कपाशीचं पीक तुमचं निरोगी असेल तर तेवढ्या फांद्या तुमच्या कपाशी पिकावरती त्या ठिकाणी निघतात. आता विषय आहे शेतकरी मित्रांनो तो गळफांदी व्यवस्थापनाचा. गळफांदी कट करावी का किंवा करू नये? तर तुमचं अंतर जर मोठं असेल म्हणजे पाच बाय एक, पाच बाय दीड, चार, साडेचार बाय एक, दीड असं जर तुम्ही लागवड केली असेल तर गळफांदी जी आपण उपफांदी जी निघते त्याला आपण गळफांदी म्हणतो, तर गळफांदी कट करू नका. गळफांदीला त्या ठिकाणी कमीत कमी पंधरा ते वीस बोंड हे लागतात आणि तुम्ही एका झाडाच्या जर दोन गळफांद्या कट केल्या तर एकरी गळफांद्या किती होतात आणि एका गळफांदीला जर तुम्ही दहा बोंड पकडली तर साधारण तुमचं नुकसान किती होऊ शकतं. गळफांदी तुम्हाला कधी कट करायची आहे? जर तुम्ही पारंपरिक पद्धतीत तीन बाय एक कापूस लागवड केली असेल तर कपाशी खूप दाटू नये त्यासाठी तुम्हाला गळफांदी कट करायची आहे. एरवी पाच बाय एक किंवा साडेचार बाय एक असं अंतर असेल तर गळफांदी कट करू नका. त्याचबरोबर पहिल्या साठ दिवसामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्या कपाशी पिकामध्ये कमीत कमी वखराच्या तीन पाळ्या ह्या आपल्या झाल्याच पाहिजे आणि दोन वेळेस तिथं खुरपणी ही झालीच पाहिजे. तुम्ही तणनाशकाचा वापर जरी केला असेल तरीसुद्धा खुरपणी ही करणं तिथं गरजेचं आहे. कारण शेतकरी मित्रांनो वखरणी आणि खुरपणी जर केली तर झाडाच्या ज्या काही मुळं आहे तर मुळांना त्या ठिकाणी फ्रेश एअर मिळतो, जमिनीतील हवा त्या ठिकाणी खेळती राहते आणि झाडाची चांगली वाढ होते आणि झाड त्या ठिकाणी निरोगीसुद्धा त्या राहतं. शेतकरी मित्रांनो झाडाच्या मुळांना ऑक्सिजन चांगला मिळतो आणि त्याच्यामुळे फळफांद्यांचा विकास होण्यासाठी चांगली मदत होते. त्यामुळे वखरणी आणि खुरपणी हे सुद्धा तिथं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीनं पहिल्या साठ दिवसाचं जे काही कपाशी पिकाचं नियोजन आहे तर ते आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. चुकीच्या वेळी चुकीच्या खताच्या ग्रेड देऊ नका आणि चुकीच्या फवारण्या करू नका, फवारण्या जास्त महागड्या करू नका, टॉनिकचा वापर जास्त करू नका आणि नत्राचा संतुलित वापर करा. जर पहिल्या साठ दिवसामध्ये तुमच्या कपाशी पिकाची म्हणजे पहिलं खत देता वेळेस म्हणजे तीस दिवसात तुमच्या कपाशीची वाढ जर खूपच कमी असेल तर अशा वेळेस तुम्ही एक दहा ते पंधरा किलो युरियाचा वापर करायचा आहे. पण जर एक दीड फुटापर्यंत पहिल्या महिन्यामध्ये वाढ असेल कपाशीची तर नत्राचा वापर करू नका शेतकरी मित्रांनो. नत्र हे आपल्याला शेवटी वापर करायचा आहे, त्या संदर्भात मी तुम्हाला माहिती देणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि या व्हिडिओला लाईक करून तुमच्यासारख्या असंख्य शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.